येत नसते. जी संधी आपल्याला चालून आलेली आहे त्या संधीचं सोनं करायला शिका. संधीचं सोनं करण्याच्या दृष्टिकोनातून हे विचारपीठ फार महत्त्वाचं आहे. राष्ट्रीय सेवा योजना हे तुम्हाला संधीचं सोनंच करायला लावतं, तुम्हाला चांगलं शिका असं म्हणतं, सर्वात श्रेष्ठ विद्यार्थी बना असं म्हणायला सांगतं. एकदा काय असतं, दोन मुलगा आणि मुलगी असतात, एकमेकावर जीव जडलेला असतो. मुलगी श्रीमंत घराण्यातली असते आणि मुलगा असतो गरीब घराण्यातला. बघा, संधीचं सोनं कसं करायचं, ज्याला कळलं तो सक्सेस झाला, ज्याला नाही कळलं तो सक्सेस होणार नाही. तर दोघांचा जीव जडला, दोघांनी लग्न करण्याचं ठरवलं, पण हे दोघांमध्येच होतं. तिसऱ्याला कळू दिलं नाही, त्यानं तिच्या घरच्याला कळू दिलं नाही, तिनं तिच्या घरच्याला कळू दिलं नाही, पण दोघातच ठरलं की आपण आता लग्न करू, असं करू, तसं करू, संसार थाटू, असं तसं हे ते सगळ्या गोष्टी झाल्या. मग हळूहळू ही बातमी थोडीशी कुणाला तरी कळाली. मग त्या एका व्यक्तीनं काय केलं, सर्व गावभर ही बातमी पसरवली, ह्यांचं असं असं सुरू आहे म्हणून गावामध्ये. मग ती मुलीच्या वडिलाला पण ती बातमी कळाली. मुलगी प्रतिष्ठित घराण्यातली होती, मोठ्या घराण्यातली होती, मुलगा मात्र अतिशय मजुरी काम करणाऱ्या घराण्यातला मुलगा होता. मग ही बातमी घरात कळाल्यानंतर, मुलीच्या वडिलाला कळाल्यानंतर मुलीच्या वडिलाची तळपायाची आग मस्तकाला गेली. मुलीला बोलू लागला. मुलगी म्हणाली, मला लग्न करायचे तर त्या मुलासोबतच करायचे, नाही तर मी लग्नच करणार नाही. अडून बसली मुलगी. मग बाप म्हणाला, आपण जर काय बोलायला जावं तर काय करता काय जीवाचं करायची. म्हणून बापानं काय केलं, आपण एक काहीतरी मार्ग काढू ह्याच्यातून, म्हणून त्याने एक अट टाकली. हे शॉर्टमध्ये सांगालो, ही खूप मोठी गोष्ट आहे, पण शॉर्टमध्ये सांगालो, वेळ कमी आहे. तर त्यांनी अट टाकली, अट अशी टाकली, ठीक आहे बेटा, तुझं लग्न मी त्या मुलाशी करून देतो, पण माझी एक अट आहे. मुलगी खुश झाली, कोणती अट असू दे, अट आम्ही पूर्ण करू असं तिला वाटायला, आत्मविश्वास तिचा होता, कारण त्या मुलाला त्याच मुलीसोबत लग्न करायचं होतं. मुलगा सुद्धा कोणत्याही अटी टाकल्या तरी त्या अटी पूर्ण करण्यासाठी तयार होता. मग बेटा तुझ्यासाठी अट आहे, सांगा पप्पा कोणती अट आहे म्हणून सांगू लागले, ते विचारू लागले पप्पाला. पप्पा म्हणाले, आपल्या गोट्यामध्ये 3 बैल आहेत, त्या तिन्ही बैलापैकी एका बैलाची शेपटी धरून दाखवायची त्या पोराने. बघा किती बैल आहेत, 3 बैल आहेत. अट तशी सोपी होती, अट काय अवघड नव्हती. तिन्ही बैलापैकी एका बैलाची शेपटी धरून दाखवायची, पण त्या मुलीच्या वडिलाला सुद्धा माहित होतं की बैल किती खतरनाक आहेत ती, म्हणून त्यांना अट टाकली होती. मग अशा पद्धतीनं काय झालं, हा मग मुलीचा वडील सुद्धा काय करू लागला, रोज पेंड वगैरे आणायचा, त्या बैलाला खाऊ घालायचा. इकडे ह्या मुलीनं ह्या पोराला सांगितलं की माझा वडील तयार झालाय, पण त्यानं लय मोठी अट टाकली की तुला बैलापेक्षा जास्त ताकदवान बनावं लागेल, तेव्हा आपल्या दोघांचं लग्न होईल असं मला वाटतंय. मग तिनं सांगितल्यानंतर ह्यानं बी काय करू लागला, खारी खोबरं दूध बीध सगळं खायला सुरू केलं. इकडं पेंड खायला जनावर, इकडं हा सुद्धा चांगल्या पद्धतीनं व्यायाम बियाम करू लागला.
मग असे दिवस निघून गेले, 4-8 दिवस निघून गेले. आणि 4-8 दिवस निघून गेल्यानंतर पुन्हा काय झालं, ती तारीख आली. ती तारीख दिली होती ज्या दिवशी त्या बैलाची शेपटी धरायची होती त्या दिवशीची तारीख आली. हा सुद्धा पैलवान आला तिकडून. आल्यानंतर सगळे गावकरी जमा झाले. गावकऱ्यांच्या समोर ही स्पर्धाच लागलेली होती आणि सर्व गावकरी जमा झाल्यानंतर पहिल्या सुरुवातीच्या बैलाला सोडण्यात आलं. हा इकडे समोर थांबलेला होता. पहिला बैलाला सोडण्यात आलं. बैल एवढा फास्ट आला, एवढा सुपर आला, मग मान हलवत आला. त्याला वाटलं आता आपलं काय खरं नाही, बैल मारून टाकते आपल्याला. त्यानं झेप घ्यायला बघितलं, परंतु बैल तसाच निघून गेला. पहिली संधी लग्न करायची त्याची गेली, आहे की नाही. आता दोन राहिले बैल. आता दुसरा बैल सोडला. दुसरा बैल तर त्याच्यापेक्षा धष्टपुष्ट होता, खूप मोठा होता. फुसफुस फुसफुस करीत आला तिकडूनच, घाबरून गेला. काय करावं याला कळना गेलं. झाप मारण्याचा प्रयत्न केला, थोडासा हात लागला, पण शेपटीला काय लागला नाही, पाठीला हात लागला आणि तोही बैल तिथून निघून गेला. दुसरी संधी त्याची हुकली आणि तिसरी संधी आली. तो बैल एवढा अशक्त होता, एवढा गळून गेलेला होता, आजारानं जर्जर होता, ह्याचा आत्मविश्वास वाढला. आता नक्की 100% मी या बैलाची शेपटी धरू शकतोय आणि आम्हा दोघांचं लग्न होऊ शकतं, असा आत्मविश्वास त्याला वाटला. आणि आत्मविश्वास वाटल्यानंतर तिसऱ्या बैलाला सोडण्यात आलं. हळूहळू मुंगीच्या पावलानं तो बैल चलू लागला आणि जवळ आला. जसं जवळ आला त्याने झाप घेतली, शेपटीकडे हात लावला, पण ते दुर्दैव असं त्या बैलाला शेपटीच नव्हती. आजारामुळे त्याची शेपटी त्या बैलाची काढून टाकलेली होती. दोन संध्या त्यानं गमावल्या. तिसरी संधी वाटलं होतं त्याला आली, पण त्याला शेपटीच नव्हती. त्याच्यामुळे तिसरी संधी हुकली. त्याच्यामुळं आलेल्या संधीचं सोनं करा आणि आलेल्या संधीचं सोनं करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हा सर्वांना फार मोठ्या प्रमाणात प्रशिक्षण या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून दिलं जातं. याची जाणीव आपण सर्वांनी ठेवणं फार गरजेचं आहे. असे अनुकरणप्रिय विद्यार्थी खूप मोठे असतात, मोठ्या प्रमाणात आहेत आजकालचे अनुकरण करणारे. आता एक नवरा बायको, सून आणि मुलगा, सासऱ्याला खूप मोठा आजार झाला आणि मोठा आजार झाल्यामुळे काय झालं, त्या ह्यांना म्हणली, सुनबाई म्हणली, तुम्ही गपचीप बसायचं, खोकायचं नाही, शांत बसायचं, आजार जरी झाला असला तरी शांत बसायचं. आणि ह्यांचा तर खोकला चालूच. आता जर्जर झाल्यानंतर आपल्याला त्या ह्याच्यातून जायचंच आहे. पण तिचे ते सुनबाई कशी होती बघा, आता तिनं व्यवस्थित देखभाल केली नाही. ती म्हणली खोकायचं नाही, काय नाही, आरडायचं नाही, ओरडायचं नाही, आणि तुम्हाला जर काय भूक लागली, काय झालं, एक ही घंटी देते तुमच्याकडे, ही घंटी घ्यायची, घंटी वाजवायची, मी बरोबर तुम्हाला ताट आणून देते. आणि फेकून ती बाहेरूनच ताट फेकायची, घंटी वाजली. दररोज असं झालं, सुरू झालं, घंटी वाजवायची, भूक लागली की लगेच ताट यायचं, जेवण करायचं तर बसायचं. मग एका दिवशी काय झालं, बाबा निश्चित पडले, म्हणजे ते गेले.
घंटीच वाजली नाही. पण घंटी असं झालं की घंटी त्यांच्या मुलांनाच काढून घेतली होती. तिला घंटी घेतली काढून त्यांनी, बाबा वारले, मुलगा आला बाहेरून, मुलानं बघितलं बाबा वारले, तर रडापडी सुरू झाली मोठमोठ्यानं. आणि रडापडी झाल्यानंतर पुन्हा सगळं अंत्यविधी झाला, सगळं झालं. आणि पुन्हा तिथं ती घंटी जी बांधलेली होती ती घंटी बघितली आणि घंटी बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की घंटी नाही इथं, घंटी कुणा नेली? तेव्हा त्या मुलगा म्हणाला, लहान मुलगा होता 6वी 7वीला शाळेमध्ये जाणारा, तो रोज हे प्रकार बघत होता ह्यांचा सगळं आई वडिलांचा. तर ते मुलाला विचारलं, घंटी कुठे आहे रे बाळा? तर म्हणलं माझ्या दप्तरात आहे. तू कशा काय करायलास त्या घंटीचं? म्हणलं आता तुम्ही बी पुन्हा आजारी पडणारच होती, त्याच्यामुळं घंटी तुम्हाला देण्यासाठी मी ठेवून दिली वाजविण्यासाठी. म्हणजे मुलं कसे अनुकरण करतात बघा. म्हणजे प्रत्येकाला त्या गोष्टीतून जायचं आहे, अनुकरण फील असतात. त्याच्यामुळं आदर्श आपला लहान लेकरांनी घेतला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायला हवे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण प्रेमाच्या गोष्टी थोड्या एक चुटकला सांगतो आता हसविण्यासाठी आणि पुन्हा मग मी रजा घेणार आहे. एक लक्षात ठेवा, निखळ कुठल्याही गोष्टी करा ज्याच्यात की वासना नाही अशा गोष्टी करा, ज्यामध्ये स्वच्छता आहे, पावित्र्यता आहे, अशा गोष्टी करायला शिका. सर्वात महत्त्वाची ती गोष्ट आहे, कारण वेगवेगळे आमिष दाखवून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे भुलवण्याचं काम पुढच्या पार्टीकडून होत असतं. मी त्यांचं नाव घेत नाही, तरुणांना राग येत असतो. तर पुढच्या पार्टीकडून असे प्रयत्न होत असतात, आपण त्याला बळी पडत असतो आणि त्यातून मग काय होईल पुढं काय सांगता येत नसतं. म्हणून गर्दीतून मागे वळत हळूच स्माईल देते, कळी माझी खुललेली आणखी, माझी म्हणजे त्या प्रियकराची. गर्दीतून मागे वळत हळू स्माईल देते, कळी माझी खुललेली आणखी खुलून जाते. स्माईल नेमकं कुणासाठी गर्दीत काही कळत नाही आणि खात्री करून घ्यावी लागते, दुसरा तर जळत नाही. स्माईल नेमकं कुणासाठी गर्दीत काही कळत नाही, खात्री करून घ्यावी लागते, दुसरा तर जळत नाही. रोजचंच बघणं गालात हसणं नेहमीच होऊन जातं, भर उन्हात प्रेम आमचं पावसामध्ये नाहून जातं, भर उन्हात प्रेम आमचं पावसामध्ये नाहून जातं. दिवसा मागून दिवस असे हळूहळू निघून जातात. ही महत्वाचं कडवं आहे आता. दिवसा मागून दिवस असे हळूहळू निघून जातात, मग कान आपले उगीचच रिंगकडे लागून राहतात, म्हणजे मोबाईलकडे. दिवसा मागून दिवस असे हळूहळू निघून जातात, मग कान आपले उगीचच रिंगकडे लागून राहतात. वर्षानंतर अचानक मेसेज तिचा येऊन जातो, लग्नाची पत्रिकाच हातावर ठेवून जातो. वर्षानंतर अचानक मेसेज तिचा येऊन जातो, लग्नाची पत्रिकाच हातावर ठेवून जातो. ढग भरल्या आभाळ मग डोळ्यामधून वाहत राहतं, भर पावसात प्रेम आमचं वनवा बनून जळत राहतं, भर पावसात प्रेम आमचं वनवा बनून जळत राहतं. म्हणून डोळसपणाने सर्व गोष्टी करायला शिका. आपण मोठे आहेत, त्यामुळं डोळसपणाने सर्व गोष्टी जर हाताशी घेतल्या तर निश्चितपणाने तुमचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या प्रसंगी वेळ भरपूर होतो आहे, तेव्हा त्या अनुषंगाने आणखी पुन्हा कधी संधी आली तर, आता जवळपास अर्धा तास होत आलेला आहे, जवळपास पुन्हा संधी आली कधी तर मी येईल नंतर हे कार्यक्रमाला एखाद्या. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे की सर्वात महत्त्वाचं, प्रत्येकाजवळ प्रेरणेचे, ऊर्जेचे आणि आत्मविश्वासाचे अग्निपंख असतात, लक्षात ठेवा. प्रेरणा, ऊर्जा आणि आत्मविश्वास हे तीन शब्द लक्षात ठेवा.
आत्मविश्वासाची ऊर्जा निर्माण करणारं केंद्र, तुमच्यामध्ये आत्मविश्वासाची ऊर्जा निर्माण करणारं केंद्र म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येकाजवळ प्रेरणेचे, ऊर्जेचे आणि आत्मविश्वासाचे अग्निपंख असतात. त्या अग्निपंखाच्या बळावर आपण मोठमोठी पदे मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला ज्ञान साधनेची आवश्यकता असते. म्हणून आजच तुमचं ध्येय आणि स्वप्न एका कोऱ्या कागदावर अधोरेखित करा. तोच अधोरेखित केलेला कोरा कागद उद्याच्या इतिहासाचं सोनेरी पान झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ध्येयावर नजर ठेवून आपली पावलं भराभर उचला. आत्मविश्वासाचा तेजस्वी दीप घेऊन चैतन्याने चालत राहा. उद्याची उज्ज्वल पहाट तुमची वाट पाहत आहे. त्यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देत असताना एक शेर माझ्याकडून सर्वांसाठीच आता राहील हा शेर. इथं मॅडम पण आहेत, त्यांच्या सगळ्या स्टाफसाठी, काटे सर, आमचे काशी सर, मस्के सर, आपले सर्व स्टाफ, जाधव सर, माळी सर, या सर्वांसाठी इथं मॅडम आहेत. सर्वांसाठीच हा शेर माझ्यातर्फे असेल, इथल्या गावकऱ्यांसाठी असेल, इथल्या मुलांसाठी असेल, सरांसाठी, सर देशमुख सरांसाठी असेल, जाधव सरांसाठी असेल. हर खुशी हसी मांगे आपसे, हर फूल खुशबू मांगे आपसे, हर खुशी हसी मांगे आपसे, हर फूल खुशबू मांगे आपसे, इतना उजाला हो जाए आप सभी के जिंदगी में, इतना उजाला हो जाए आप सभी के जिंदगी में, इलेक्ट्रिक वाले भी कनेक्शन मांगे आपसे. मला या ठिकाणी बोलवलं, माझा यथोचित असा सन्मान केला. आणखी भरपूर.